महेंद्र थोरवे हे चांगल्या प्रकारे परिचित आहे. काल त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं की ती दोन माणसं माझे कार्यकर्ते आहेत. ते दोन माणसं जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामधला एक कार्यकर्ता ज्याचं नाव सांगतात ते की शिवाबाई, ज्यांनी ती मारहाण केली, हाच कार्यकर्ता माथेरानचे आमचे तालुका संपर्क प्रमुख प्रसाद सावंत यांच्यामध्ये 3 नंबरचे आरोपी आहे. आणि ह्याच्यावरती karjat, खोपोली, नेरळ या विधानसभेच्या सगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे गुन्हे असे त्या ठिकाणी आहेत. आणि त्यांनी सांगितलं सगळ्या TV चॅनलला की ते आमचे कार्यकर्ते आहेत म्हणून. असे कितीतरी पगारी काय गुंड कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे त्या मतदारसंघामध्ये ती गुंडशाही आहे, ती दडपशाही आहे, ती ठोकशाही आहे, ती सर्वच तालुक्यातील सगळ्याच सर्वसामान्य जनतेला ती परिचित आहे. त्यामुळे ठाकरे गटाने कुठली बदनामी केली हे सांगण्याची त्या ठिकाणी गरजच नाही आहे, कारण जे आहे ते सगळ्या तालुक्यातल्या प्रत्येक मतदाराला ती गोष्ट परिचित आहे. त्यासाठीच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं आहे. तुमच्याकडून काय प्रश्न असतील तर ते तुम्ही पण विचारा.
तुमच्या पक्षातील का म्हणजे ठाकरे गटाने त्यांच्यावर आरोप केले की बदनामी केली आहे, नेमकी मग काय आता तुम्ही त्या आरोपांचं खंडन करताय?
नाही तर सोशल मीडियावर जो व्हायरल व्हिडिओ झाला त्याच्यानंतर त्यांनी जे बदनामी केली, जे सांगितलं त्याचं उत्तर देण्यासाठीच तुम्हाला या ठिकाणी आम्ही बोलवलं आहे. आणि त्याचं उत्तर तुम्हाला दिलेलं आहे की आज ज्याचा जो कार्यकर्ता त्यांनी सांगितला तो कार्यकर्ता आहे का पगारी त्यांचा बॉडीगार्ड आहे, हे सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्याच लोकांना या ठिकाणी माहिती आहे. तुम्ही तालुक्यातले सगळेच पदाधिकारी पत्रकार या ठिकाणी आहात. प्रसाद सावंतवरती जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये 3 नंबरचा हा शिवाभाई आहे. karjat असेल, नेरळ असेल, खोपोली असेल, या सर्वच ठिकाणी त्याच्यावरती कुठल्या कुठल्या प्रकारचे गुन्हे आहेत या सर्वच कुंडली याच्यामध्ये आहे.
तुमच्याकडे अधिकृत काय अशी माहिती आहे का?
याची अधिकृत माहिती त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी त्या प्रसाद सावंत याच्यामध्ये तो 3 नंबरचा आरोपी शिवाजी गोविंद सोनवणे, राहणार पिंपळोली, आणि याच्यानंतर त्याच्यावरती नेरळ असेल, खोपोली असेल, karjat असेल, नेरळ असेल, अशा विविध ठिकाणी
ही माहिती आपण कुठून प्राप्त केली?
ही पोलीस स्टेशनची माहिती आहे, ही ऑफिशियली पोलीस स्टेशनने दिलेली माहिती आहे. आणि हे असे गुन्हे असलेल्या जर तो तडीपार होत नाही आणि असे किती तर अजून जे लोक आहेत त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये जी गुंडशाही, दडपशाही आहे, ठोकशाही आहे, ती सर्वांनाच माहिती आहे. ती सर्वसामान्य मतदारांमध्ये आहे, ती कार्यकर्त्यांच्या मनामध्ये भीती वातावरण आहे, तीच परिस्थिती शासकीय अधिकाऱ्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे बदनामी करण्यासाठी वेगळं काय सांगायची गरज नाही आम्हाला.
आता आपली पुढची भूमिका काय असणार?
नाही, त्याचंच उत्तर देण्यासाठी जे आहे ते जनतेच्या मनात आहे, सगळं आहे. 2 महिन्यामध्ये जनता याचा निर्णय घेणार आहे.
त्या जे शिवम भाई म्हणतात त्यांच्या विरोधात आपण काही आंदोलन वगैरे करणार आहे, त्यांना तडीपार व्हावं म्हणून?
नाही, शिवाबाईसाठी जर रितसर त्याला अटक केलेली असेल त्यांचं पोलीस स्टेशनचं मला म्हणणं आहे, तरी आम्ही आमच्या पक्षातर्फे रितसर आम्ही त्यांना कारवाई होऊन SP ला त्याचं पत्रक देणार आहे. आणि मी देत असताना विरोधी पक्षनेत्यांचा मला सकाळी सकाळी या गोष्टीवर फोन आलेला आहे, ते पण त्या विरोधी पक्षनेता म्हणून त्या माध्यमातून पत्रक SP CP कडे त्या ठिकाणी देणार आहे.
पण त्यांना अटक झाली अशी माहिती आम्हाला प्राप्त झाली.
हा एक तीच माहिती दिली, तीच आम्हाला सांगितलेली आहे, तेव्हा तिथूनच आम्ही ही माहिती बाकीची घेतलेली आहे.
वैयक्तिक असं म्हणणं आहे त्यांचा काहीतरी किरकोळ वाद होता आणि त्याच्यातून झालेला आहे. मात्र ठाकरे गटाने हे कुठेतरी प्रकरण वाढवण्याचा त्यांचा हा असा आरोप होता. काय त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया?
बघा, या मतदारसंघामध्ये नेरळ या ठिकाणी सर्व बाजारपेठेमध्ये आज ही घटना घडते. हाच कार्यकर्ता आहे, म्हणजे ते आज ते मान्यच करतायत, हे ते स्वतःहूनच मान्य करतात की हा माझा कार्यकर्ता आहे म्हणून. मग हाच कार्यकर्ता बरं रस्त्यात त्यावेळी तेव्हा पण ते हल्ला करतो, आज तो नेरळ त्या ठिकाणी हल्ला करतो. आणि हा कार्यकर्ता दुसऱ्या पगारी कार्यकर्ते,
आता तुम्ही सांगितले की प्रकाश सावंत यांच्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये हा आरोपी आहे का? शिवा नावाचा जो कोण आहे तो नाव आहे
त्याचं नावच तुम्हाला हे
सोनावणे का सोनावणे काय?
सोनावळे, प्रसाद सोनावळे, शिवा सोनावळे.
सोनावळे.
तुमच्याकडून जी सोशल मीडियामध्ये जी माहिती देण्यात आली की ते आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड असल्याचं तुम्ही त्यामध्ये आरोप केले आहेत, पण आमदार साहेबांनी त्या आरोपांचं खंडन केले. तो माझा कार्यकर्ता असू शकतो पण तो माझा बॉडीगार्ड नाही असं त्यांनी म्हटलंय.
बघा, सोशल मीडियाला तो ऑफिशियली व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यानंतर मी पण गणपती दर्शन घेत होतो, त्यामुळे मला कनेक्ट होता आलं नाही. त्यामुळे मला तेव्हाच त्या ठिकाणी लाईव्ह ॲक्च्युली बोलायचं होतं, पण मला त्या ठिकाणी रेंज नसल्यामुळे मला त्या टायमाला बोलता आलं नाही. हा बॉडीगार्ड आहे का कोण आहे, तुम्ही तालुक्यातील सगळेच पत्रकार या ठिकाणी आहेत, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे कार्यकर्ता आहे का पगारी कार्यकर्ता बॉडीगार्ड आहे. हे गेले 10 वर्ष असे या तालुक्यामध्ये किती बॉडीगार्ड, पगारी बॉडीगार्ड आहेत आणि किती दहशत करतात ते सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. आणि त्याचं उत्तर या 2 महिन्यात जनता देणार आहे.
म्हणून अजून एक प्रश्न असा उपस्थित होतो, या अगोदर तुम्ही असं म्हणतात की या अगोदर असे बरेच हे झाले, पण त्या टायमाला आवाज नाही, पण आज अचानक कसं का आवाज उठला?
आता त्यांनी ठाकरे गटावरती जेव्हा आरोप केला त्या टायमाला आम्हाला त्याचं उत्तर देणं भाग आहे.
या 2-2.5 वर्ष याच्या आधी जर ठाकरे गटावर त्यांनी कुठल्या जर एक सांगितलं असतं त्या टायमाला त्याचं उत्तर देण्यात आलं असतं.
गुंडशाही मोडून काढण्यासाठी ठाकरे गट आता काय भूमिका घेणार तुमची?
हे बघा, 2 महिन्यांनी या विधानसभेचं इलेक्शन या ठिकाणी आहे. सर्वसामान्य जनता ही सुज्ञ आहे. या karjat विधानसभेतील प्रत्येक मतदाराला या 5 वर्षाचा प्रत्येक दिवसाचा अनुभव आहे. मग तो सर्वसामान्य जनता असेल, शेतकरी माणूस असेल, कंपनीत काम करणारा कामगार असेल, या प्रत्येक माणसाला इथली गुंडशाही, दडपशाही, ठोकशाही याचा अनुभव आहे. त्यामुळे येणाऱ्या 2 महिन्यात त्याचं उत्तर ही सर्वसामान्य जनताच त्या ठिकाणी देणार आहे.
नितीन दादा, तुम्ही आता जो मुद्दा मांडलाय, पण एक नागरिक म्हणून पाहायला गेलं तर भर रस्त्यात मारहाणीच्या घटना होत आहेत. कुठेतरी karjat तालुक्यात आता कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय असं वाटतंय का?
ही गोष्ट तुम्ही पत्रकार म्हणून पण तुम्हाला माहिती आहे की आज भर रस्त्यामध्ये भांडणं होतात, भर रस्त्यामध्ये मारामारी होते आणि हा कायद्याचा धाक आहे की नाही अशी परिस्थिती यामध्ये आहे. पोलीस स्टेशनला पुन्हा त्या ठिकाणी दबाव आहे. आज मारामारी झाली, 2-3 दिवसांनी व्हिडिओ व्हायरल होतो, तेव्हा त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो. 2-3 दिवस ते सांगतात की आम्ही तिथे गेलाच नाही. असं होऊ शकतं का? का नेरळ आहे आणि
तुम्हाला असं म्हणायचं की पोलिसांनी योग्य तपास नाही केला मग या गुन्ह्याचा?
पोलिसांनी योग्य तपास केला नाही असं त्याचा अर्थ होतो ना, की एक व्हिडिओ व्हायरल होतो आणि त्याच्यानंतर गुन्हा दाखल होतो आणि नेरळ सारख्या शहरामध्ये हे घटना घडते आणि पोलिसांना त्याचा सांग चुवा लागत नाही, याच्या अर्थी संशयाची भूमिका आहेच. आणि ह्या घटना वाढतायत तर माझं पोलीस प्रशासनाला पण म्हणणं आहे की कुणाच्या दबावाने काम न करता सर्वसामान्य
आणि काय भूमिका घेतली पाहिजे, आपलं काय यावर म्हणणं आहे?
पोलिसांनी त्यांनी सांगितलं, त्यांची चौकशी त्यांनी सांगितलं आम्ही आता हे केलं आहे आणि आरोप हे केलेलं आहे, पण आम्ही आमच्या पक्षातर्फे जे निवेदन ते देणारच आहोत.
पहिली गोष्ट, आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असते आमचं की त्यांच्या हाणामाऱ्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना काय करायचं आहे ते करावं. पण त्यांनी जेव्हा ठाकरे गटाची बदनामी करण्यासाठी जे काही ठाकरे गटाने आमची बदनामी केली ती क्लिप व्हायरल करून, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आम्ही काही ते शिंदे गट हा तो त्यांचा विषय आहे, पण आम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे की आम्हाला अशी बदनामी करण्याचं काही कारण नाही आहे. त्यांनी आमच्यावर आरोप केला आहे की बाबा ही क्लिप ठाकरे गटाने व्हायरल केली आणि मला बदनाम करण्याचा जो काही डाव आखलेला आहे, आम्हाला असे डाव बिव काय आखायची गरज नाही आहे. आम्ही आमच्या पद्धतीने कामाला लागलेलो आहोत. थोडक्यात एकंदरीत आता असं दिसायला लागलंय की आता शिंदे गटाला ठाकरे गटाची भीती वाटायला लागलेली आहे आणि म्हणून त्यांनी ठाकरे गटावर आता आरोप करण्याचा जो काही प्रयत्न चालू केलेला आहे हा धंदा खोटा आहे. आम्हाला असल्या तुमचेच कार्यकर्ते हाणामारी करणार, आम्ही तुमची बदनामी करणार हे असलं आम्हाला ठाकरे गटाला काही आवश्यकता नाही. पहिल्यांदा त्यांनी ठाकरे गटावर आरोप करताना आमदारांनी एक नक्की डोक्यात घ्यायला पाहिजे होतं की तुम्ही ठाकरे गट म्हणून या मतदारसंघाचे आमदार झालेला आहात.
शिंदे गट म्हणून नाही, तर तुम्हाला आता येणाऱ्या काळात आम्ही दाखवून देणार आहोत की तुम्ही ठाकरे गट म्हणून निवडून येऊ शकता का शिंदे गट म्हणून निवडून येऊ शकता. येणाऱ्या आता एक महिना दोन महिन्याचा कालावधी उरलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला काय शिंदे गटाला बदनाम करण्याची काय आवश्यकता नाही. आम्ही आमच्या ताकदीने आम्ही राजकारण करत आहोत, जनतेच्या विश्वासाला आम्ही पात्र आहोत, हे येणाऱ्या निवडणुकीत आम्ही दाखवून देणार आहोत.
तुम्ही जो आता त्यांच्यावर त्यांनी जो दावा केलाय म्हणजे खंडन करताय त्यांच्या आरोपांचं की तुम्ही बदनामी करताय असं, पण तुम्ही देखील जो दावा केलाय तो बॉडीगार्ड असल्याचा तुमचं काही स्पष्टीकरण?
हे बघा, आमदारांनी सांगितलं, त्यांनी जी बाईट दिली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ज्याला मारलंय तो सुद्धा माझा कार्यकर्ता आहे आणि मारणाराही माझा कार्यकर्ता आहे. तर मग याच्यामध्ये ठाकरे गटाचा संबंध येतोच कुठून तुम्हाला बदनाम करण्याचा? आमदारांचं एकच धोरण असतं, खोटं बोलायचं परंतु रेटून बोलायचं. आम्ही त्यांना चांगले जाणतो, म्हणून आम्ही त्यांना या मतदारसंघामध्ये जी काही दडपशाही चाललेली आहे असे पगारी गुंड ठेवून ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
आभार माना,
सांगितले तुम्ही?
आभार माना काय?
हो, चालेल, बंद झालं.
झालं ना?
आभार माना काय?
आम्ही मानतो, आम्ही मानतो, आम्ही
आम्ही मानतो
त्यांचे
मानतो.
पत्रकारांनी.
आहे.
आपण सर्व पत्रकार बंधू येथे जातीने हजर राहिलात वेळेत वेळ काढून, त्याबद्दल मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे आभार व्यक्त करतो आणि गणपती उत्सवाच्या आपल्या सर्व पत्रकार बंधूंना शुभेच्छा देतो.
दादा एक.